रेल्वे बोर्डाचे संचालन सदस्य हितेंद्र मल्होत्रा यांनी सोलापूर रेल्वे विभागाच्या विविध विकास कामांचा आढावा घेतला.
रेल्वे बोर्डाचे संचालन आणि व्यवसाय विकास सदस्य हितेंद्र मल्होत्रा शुक्रवारी सोलापूर विभागाच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी या दौऱ्यात वाडी, कलबुर्गी आणि सोलापूर स्थानकांवरील प्रगतिशील विकास कामांची पाहणी केली. तसेच प्रवासी सुविधांच्या उन्नतीसंदर्भात महत्त्वाचे निर्देश दिले. विकास कामांची पाहणी केल्यानंतर डीआरएम कार्यालयात त्यांनी सोलापूर स्थानकावर आल्यानंतर मल्होत्रा यांनी अमृत भारत स्टेशन विकास योजना अंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी रेल्वे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा, गतिशक्ती विभागाचे प्रमुख शैलेंद्र सिंग परिहार, वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, विभागीय परिचालन व्यवस्थापक ब्रजेश रॉय आणि इतर अधिकारी उपस्थित होते. मल्होत्रा यांनी स्थानकातील सुविधा, प्रवाशांसाठी आरामदायी व्यवस्था, गाड्यांची सुटण्याची वेळ आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर सविस्तर चर्चा केली. त्यांनी सर्व संबंधित विभागांना कामे जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान दुपारी मल्होत्रा यांच्या विशेष गाडीला जागा देण्यासाठी पुणे सोलापूर इंद्रायणी एक्सप्रेस ही रेल्वे प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर लावण्यात आली. अचानक अनाउन्समेंट झाल्यानंतर प्रवाशांची धावपळ झाली.